माजी सैनिक तसेच पोलीस सेवेत कार्यरत असणारे नारायण काशिनाथ लघाने यांच्या पार्थिवावर शासकीय इतमामात अंतिम संस्कार. रांजणगाव खुरी येथील माजी सैनिक तसेच पोलीस सेवेत कार्यरत असणारे नारायण काशिनाथ लघाने यांचे दिनांक बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दुपारी तीन वाजून तीस मिनिटांनी हृदयविकाराने दुःखद निधन झाले.
गार्ड बाजू शस्त्र, गार्ड विश्राम,
त्यांच्या पार्थिवावर रांजणगाव खुरी या त्यांच्या मूळ गावी शासकीय इतमामात अंतिम संस्कार करण्यात आले.
गार्ड खट, गार्ड श्रमिक शस्त्र, एक दो तीन, गार्ड शोक शस्त्र अप, एक दो तीन चार पाच छः सात आठ नौ दस ग्यारह बारह, अप,
यावेळी त्यांच्या शौर्याची दखल घेत शासकीय अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये शेवटची तोफची सलामी देऊन त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करण्यात आली. नारायण काशिनाथ लघाने यांचे वय त्रेपन्न वर्षाचे होते. ते माजी सैनिक होते. सन दोन एकोणीसशे ब्याण्णव ते दोन हजार अकरा या एकोणावीस वर्षाच्या कार्यकाळामध्ये त्यांनी देशसेवेसाठी कार्य केले होते. या देशसेवेमध्ये त्यांना विशेष कामगिरी म्हणून पूर्ण सेवा काळामध्ये सात पदकांनी सद सन्मानित करण्यात आले होते. या देशसेवेनंतर त्यांनी पोलीस सर्व्हिसमध्ये दोन हजार बारा ते दोन ते दोन हजार पंचवीस या तेरा वर्षाच्या कालखंडामध्ये त्यांनी पोलीस सेवेमध्ये ते कार्यरत असताना त्यांना हृदयविकाराचा झटका आला. त्यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा व एक मुलगी असा परिवार आहे. या वीर जवानास Krushi Samrudhi News या यूट्यूब चॅनलच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली.
गार्ड अप, गार्ड श्रमिक शस्त्र, एक दो तीन, गार्ड बाजू शस्त्र, एक दो तीन.
नारायण काशीनाथ लघाने यांचं काल साडेतीन वाजता या ठिकाणी हृदयविकाराने त्यांचं निधन झालं. त्यांच्या पश्चात मुलगी, मुलगा, त्याचप्रमाणे त्यांचा सहा भावाचा परिवार, दोन बहिणी आणि अत्यंत शांत, संयमी, सरळ स्वभावाचे, सेवा चांगल्या पद्धतीने ते यांनी त्या ठिकाणी केलेली आहे. आर्मीमध्ये एकोणीसशे ब्याण्णव ते दोन हजार अकरा असा एकोणीस वर्षाचा खडतर प्रवास देशाची सेवा करत करत दोन हजार अकरा अकराला रिटायरमेंट होऊन पुन्हा दोन हजार बाराला पोलीसमध्ये ते जॉईन झाले आणि या ठिकाणी सुद्धा तेरा वर्षाची सेवा त्यांनी या ठिकाणी बजावलेली आहे. या ठिकाणी त्यांच्या पश्चात त्यांचा मुलगा, मुलगी, त्यांचा परिवार या ठिकाणी सर्व त्यांच्या दुःखामध्ये सामील होण्यासाठी वाळूज पोलीस स्टेशनचे सर्व कर्मचारी, त्याचप्रमाणे बिडकीन पोलीस स्टेशनचे सर्व कर्मचारी, त्याचप्रमाणे सर्व रांजणगाव बिडकीनचे सर्व माजी सैनिक या ठिकाणी त्यांना पुष्पहार या ठिकाणी अर्पण करत आहे. त्यानंतर वाळूज पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री शिवचरण पांढरे साहेब या ठिकाणी पुष्पांजली अर्पण झाल्यानंतर या ठिकाणी दोन शब्द या ठिकाणी श्रद्धांजलीपर बोलतील. त्यानंतर Santosh Kanare Kanhere P I C I D Mumbai हे सुद्धा दोन शब्द श्रद्धांजली या ठिकाणी दोन शब्द बोलतील. त्यानंतर दोन मिनिट या ठिकाणी श्रद्धांजली वाहण्यात येईल आणि पसायदान होऊन या ठिकाणी श्रद्धांजली पसायदानाने या या विधीचा सांगता होईल.
विश्राम.
यानंतर श्रद्धांजलीपर श्री शिवचरण पांढरे साहेब, पोलीस निरीक्षक वाळूज या ठिकाणी दोन शब्द श्रद्धांजली वाहतील.
बाहेर झाल्यानंतर घ्या. बाजूला पाठीमागं होतो, थोडा पाठीमागं.
थोडं बाजूला करा, ते फायर करणार आहे. खाली केस लागेल बरं का एखाद्याला खाली केस.
गार्ड सावधान गार्ड जनरल सल्यूट सलामी शस्त्र एक दो तीन. गार्ड बाजू शस्त्र एक दो तीन. गार्ड खड़े खड़े भरपोषण भर पेश कर फायर फिर बार पेश कर फायर फिर बार पेश कर फायर खाली कर गार्ड बाजू शस्त्र एक दो तीन. गार्ड अस्तीस को अंतिम सलाम देंगे. गार्ड सलामी शस्त्र एक दो तीन.
गार्ड बाजू शस्त्र एक दो तीन. गार्ड.